विधानसभा निवडणुकीपासून घराणेशाहीच्या मुद्द्यावरून संगमनेरमध्ये चांगलंच राजकीय वातावरण तापले. काँग्रेसचे ज्येष्ठ नेते बाळासाहेब थोरात यांच्यावर घराणेशाहीची टीका करणारे अमोल खताळ यांनी नगरपरिषदेच्या निवडणुकीमध्ये आपल्याच घरात उमेदवारी दिल्याने टीकेचे धनी बनले आहे. आमदार खताळांनी आपल्याच भाऊजय सुवर्णा खताळ यांना नगराध्यक्षपदाची उमेदवारी दिली. विधानसभा निवडणुकीत ज्या महिला कार्यकर्त्यांनी निडर होऊन खताळ यांचं काम केलं त्या सर्वांना डावलून नगराध्यक्ष पदासाठी सुवर्णा खताळ यांना उमेदवारी दिल्यानं आमदार खताळ हे घराणेशाहीत अडकल्याची चर्चा होत असून महायुतीतील कार्यकर्त्यांनी नाराजी व्यक्त केली. तसेच घराणेशाही विरोधात आक्रमक असलेल्या खताळ यांची दुटप्पी भूमिका कार्यकर्त्यांच्या पत्नी पडेना असं चित्र सध्या तरी पाहायला मिळतंय. घराणेशाहीवरून थोरातांना घेरणाऱ्या खताळांचं पाऊल चुकलं. दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीमध्ये संगमनेरमध्ये महायुतीकडून अमोल खताळ तर महाविकास आघाडीकडून बाळासाहेब थोरात यांना उमेदवारी देण्यात आली. प्रस्थापितांविरोधात सर्वसामान्य शेतकऱ्याचा मुलगा अशी टॅगलाईन या निवडणुकीला देण्यात आली. संगमनेर आणि बाळासाहेब थोरात हे एक समीकरणच होतं. गेल्या आठ टर्म पासून ते इथं जिंकत आले होते. मात्र एका नवख्या उमेदवारानं थोरातांच्या सत्तेला सुरुंग लावला. खताळ यांनी घराणेशाहीच्या मुद्द्यावरून आक्रमक होत थेट जाहीर भाषणामध्ये थोरात यांच्यावर जोरदार निशाणा साधला. त्यामुळं संगमनेरकरांनी देखील खताळ यांना संधी देत मतदारसंघात परिवर्तन घडवून आणलं. त्यानंतर आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका पार पाडणार आहेत. आता उमेदवारांसह नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारांच्या नावाची देखील घोषणा करण्यात आली. खताळ यांनी आपल्या घरातच म्हणजे वहिनी सुवर्णा खताळ यांना उमेदवारी देत घराणेशाहीकडे वाटचाल सुरू केली. त्यामुळं विधानसभा निवडणुकीमध्ये खताळ यांच्यासाठी काम करणाऱ्या कार्यकर्त्यांच्या पदरी मात्र निराशा पडल्याचं चित्र मतदारसंघात दिसतंय. नगराध्यक्ष पदासाठी डॉक्टर मैथिली तांबे विरुद्ध सुवर्णा खताळ आमने सामने. संगमनेर नगरपालिका निवडणुकीत महायुतीला टक्कर देण्यासाठी आमदार सत्यजित तांबे यांनी संगमनेर सेवा समिती या पॅनलखाली निवडणुकीची रणनीती आखली. संगमनेर सेवा समितीकडून नगराध्यक्ष पदासाठी आमदार सत्यजित तांबे यांच्या पत्नी डॉक्टर मैथिली तांबे यांना उमेदवारी देण्यात आली. तर त्यांच्या विरोधात महायुतीकडून शिवसेनेच्या नगराध्यक्ष पदासाठी आमदार अमोल खताळ यांच्या वहिनी सुवर्णा संदीप खताळ यांना उमेदवारी जाहीर झाली. मात्र घराणेशाहीला विरोध करणारे खताळ यांनी घरातच उमेदवारी दिल्यानं कार्यकर्त्यांमध्ये नाराजी असल्याची चर्चा सध्या तरी रंगली. नगराध्यक्ष पदाची निवडणूक आमदारांची प्रतिष्ठा पणाला. संगमनेरमध्ये आता विधान परिषदेचे आमदार सत्यजित तांबे यांच्या पत्नी मैथिली तांबे एका बाजूला आहे, तर महायुतीचे आमदार अमोल खताळ यांच्या भाऊजाई सुवर्णा खताळ दुसऱ्या बाजूला रिंगणात असल्यानं या दोन्ही आमदारांची राजकीय प्रतिष्ठा पणाला लागली. तसेच माजी आमदार डॉक्टर सुधीर तांबे यांच्या पत्नी आणि माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांच्या भगिनी दुर्गा तांबे याही निवडणुकीच्या मैदानात उतरल्या आहेत. दरम्यान तांबे यांनी विकासाचं विजन कसं असावं याचा लेखाजोखा मांडत या निवडणुकीत सुरुवातीपासूनच आघाडी घेतल्याचं देखील पाहायला मिळतंय. तर दुसरीकडे शिवसैनिकांची नाराजी यामुळे खताळ यांच्या अडचणीत भर पाडणार असं सध्या तरी चित्र संगमनेरमध्ये दिसतंय. तर मंडळी, संगमनेरमधील या राजकीय घडामोडींबद्दल तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी letsupp marathi फॉलो करा.